नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? आता काय चांगला पाऊस पडायला सुरुवात झाली बाळांनो, आणि वातावरण बी कसं असं थंडगार आहे. थंडगार वातावरणामध्ये गरम गरम काहीतरी असं चटपटीत खायची इच्छा होतीच ना. चला मग आजच्या रेसिपीला सुरुवात करू. आजचा पदार्थ आहे ना चटपटीत आणि कुरकुरीत आहे बर का. परातीमध्ये दोन वाट्या सोयाबीन आटा घालू. बाळांनो, तुम्ही म्हणता ना आजीला सोयाबीन आटा कुठे भेटला? मी आहे ना ऑनलाईन ऑर्डर केला होता. एक किलोची पिशवी आहे ना दोनशे अडीचशे रुपयाला भेटती. शेअरला आहे ना बाळांनो, दुकानात बी भेटून जाईल. याच्यात चवीप्रमाणे मीठ घालू. पाव चमचा आहे ना मिऱ्याची पावडर घालू. अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर, थोडीशी हळद. हळद आहे ना थोडीशी कच घालायची, जास्त घातली ना आपल्या पदार्थाला काळपटपणा येतो. याला आहे ना आता अशी मिक्स करून घेऊ. हे दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालू. याला चमच्याने मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी घालून याला मध्यम मळून घेऊ. कधी बी पीठ मळताना ना पाणी बेतानीच घालायचं. आता या सोऱ्याला आहे ना आतून व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. मी ना लाकडी सोऱ्या घेतलाय, तुमच्याकडे जो असेल तो वापरा. मी सोऱ्याला ना आधीच पापडीची प्लेट लावून घेतलेली आहे. आता सोऱ्यात आपण पीठ भरू. पीठ जास्त नाही भरायचं, थोडंच भरायचं. तेल गरम झालं ना मग आपण पापडी डायरेक्ट तेलात घालणार आहे. तेल गरम झालंय, आता आपण पापडी तेलात घालू.
पापडी तळताना ना तेल मध्यम गरम पाहिजे आणि पापडी ना व्यवस्थित तळायची. पापडी ना आपली कडक तळली, हिला काढून घेऊ आता. याडा घालू. आता एक दुसरा घाणा पण तळून तयार आहे. पापडी तळून झाली, आता हिला याच्यात परत येत होतो. वरून चाट मसाला घालू. आता ही लाल मिरची भरून भरून घेऊ, छान मिक्स करून घेऊ. तुम्हाला आहे ना मी आता एक पापडी तोडून दाखवते. किती भारी झाल्यात, कुरकुरीत झाल्यात. ह्या थंड झाल्या ना चांगल्या स्वच्छ डब्यात भरून ठेवायच्या, मग चांगल्या पंधरा दिवस अशा कुरकुरीत राहत्यात. आणि लहान मुलांच्या डब्याला आहे ना तुम्ही खाऊ म्हणून सुद्धा देऊ शकता, त्यांना तर खूप आवडत्यात. मग बनवताना आजीसारखे असे सोया चिप्स आणि तुम्ही ना घरी बनवा, खा खाऊन बघा कशा झाल्यात काय, आणि मग आजीला आहे ना कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला आहे ना मी खाऊन दाखवते. लई भारी झाल्यात, एकदम कुरकुरीत, एकच नंबर झाल्यात. आवडले का बाळांना तुम्हाला आजीचे सोया चिप्स? आवडले असते ना आता पटपट लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन पण दाबा विसरता. हसा खेळा, खूप खूप मजा करा. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओला. Bye bye.
बाळांनो, आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज. आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा.